मंडळी नमस्कार. मी आज माझी कमाई घोषित करायला आलोय. होय, कमाई घोषित करायला. आकडे साधे नाही आहेत, आकडे साधे नाही आहेत, आकडे कोटीतले आहेत. मी किती भरगच्च श्रीमंत आहे हे घोषित करायला आलोय. मंडळी, पहिला आकडा आहे 9 लाख, दुसरा आकडा आहे 1.5 कोटी, तिसरा आकडा आहे 37 कोटी. आणि एवढ्या आकड्याने मी संपन्न आहे. अमीर बन गया हूं भाई, अमीर बन गया हूं. इतना अमीर बनाया है की बस माझ्यासारखा मीच श्रीमंत. हे का सांगतोय ते पण सांगतो. मला एक कॉल आला 2-4 दिवसापूर्वी, कारण हा व्हिडिओ मी करतोय तो ती तारीख आहे आत्ताची 18. एका अस्वस्थतेतून केलेला व्हिडिओ होता, कारण काल 17ला मला एका ज्येष्ठ संपादकांचा फोन आला आणि ते म्हणाले, सुशील तू पाहिलंय एका टीव्ही चॅनलच्या पत्रकारांनी आपल्या बायकोच्या नावानं 8 कोटीचा प्लॉट घेतलाय मोठा, तू किती घेतलाय? सर 8 कोटीचा प्लॉट आपण घेणं काय शक्य आहे? खरं तर मी 37 कोटीचा प्लॉट घेतलाय. 37 कोटीचा मोठा प्लॉट आहे आपला, 37 कोटीचा. सांगतोय, तोही सांगतोय. तू काय कमावलाय? म्हणालो सर काय जे आहे तुमच्या समोर आहे. नाही म्हणाले तुला 8-10 कोटी तरी नक्कीच मिळाले असतील. हसलो. म्हणाले Mumbai च्या वर्तुळात तुमच्या सगळ्यांची चर्चा चालू आहे. तुमच्या सगळ्यांची म्हणजे मी, प्रभाकर भाऊ, अनय, मराठी माणूस, सचिन पाटील, या सगळ्यांची जोरदार चर्चा चालू आहे. म्हणाले की प्रचंड. वा, खूप छान. चर्चेविषयी कुणाच तोंड दाबायचं कशा करता? काहीतरी झालं असेल ना, माहिती काढून घेत होते का लोक बोलतायत ती माहिती सांगत होते मला माहित नाही, पण मग मी सांगितलं त्यांना आणि त्यांना जे सांगितलं ते तुम्हाला सांगतोय. म्हटलं कशाला चोरून बोलून बोला, आपण बोलू, सगळं बोलू. पहिला आकडा आहे 9 लाख. 9 लाखापैकी 3 तुकड्यात आहे हा 9 लाखाचा आकडा. जवळपास आजच्या आकड्यानुसार 6,68,000 हा मराठीच्या चॅनलचा सबस्क्रायबरचा आकडा आहे.
आजच्या आकड्यात 1,72,000 हा हिंदीच्या सबस्क्रायबरचा आकडा आहे. दुसरं 60,000 हा डिवाइनच्या सबस्क्रायबरचा आकडा आहे. आणि उमरीकरांचं चॅनल आहे लोकनीती, त्याचा 30, म्हणजे 9,30,000, नुसतं 9 लाखावर नाही भागत, 9,30,000 हा सबस्क्रायबरची कमाई आहे, सबस्क्रायबरची कमाई. त्यामुळं त्याच्यावर आपलं छान चाललंय. एक दुसरा आकडा आहे, डोळे विस्फारतील, 37 कोटी. हो मंडळी, 37 कोटी, जवळपास 33 कोटी 34 कोटीचा आकडा आहे, 38 कोटीच म्हणा त्याला, 37 नाही. हा आकडा आहे मराठीच्या व्ह्युअर्सचा. मराठीत एवढ्या लोकांनी हे चॅनल 34-35 कोटी वेळेला बघितलं गेलंय, हिंदीत 3-3.5 कोटी वेळेला बघितलं गेलंय. तर आता डिवाइनचं चॅनल सुद्धा 60-65 लाख वेळेला बघितलं गेलंय. त्यामुळं आपण करोडपती आहे, करोडपती. पुढचा आकडा सांगतो, आता रकमेतला येतो. रकमेतला हिंदी आणि मराठी मिळून 1 कोटी 28 लाख रुपये आतापर्यंतचा Analyser चं उत्पन्न आहे. किती? 1 कोटी 28 लाख रुपये आतापर्यंत. सांगू नये कुणाला किती कमाई झाली ती. आणि काही लाख डिवाइनचं उत्पन्न आहे. अर्थात या उत्पन्नातून तुम्हाला सांगायला हरकत नाही, कारण काहीच हरकत नाही. जे फोन पे गुगल पे हे जे सांगतो टाकतो ना मी, कोणी म्हणतं कटोरा घेऊन लाज नाही वाटत का? कायची लाज, लाज कायची वाटावी, काहीच नाही. जवळपास त्यातून रक्कम मिळाली आहे ती वेगळी, ती 20-22 लाख असेल. म्हणजे लोकांनी सगळे मिळून मदत केलेली आणि चॅनलची कमाई मिळून 1.5 कोटी आहे. यापैकी माझ्या ऑफिसवर 5 लोकांचं घर चालतंय. त्या 1.5 कोटीतला झालेला खर्च 5 वर्षापासून चालताय, तो खर्च 75 लाख रुपये आहे. ऍप डेव्हलप करण्यासाठी 10 लाख रुपये खर्च केलाय, त्यामुळे तो वेगळा खर्च आहे. अरे आपण कम खर्चा नहीं करते, देने वाला है तो आहे. हा प्रेक्षक नावाचं दैवत आहे, तोपर्यंत काही अडचण नाही आहे. अलबेल चाललंय सगळं, मस्त चाललंय. माझी कमाईच सांगायची होती म्हणून आलो होतो, कळलं? 37 कोटी, 1.5 कोटी, 9 लाख अशा कमाईचे आकडे आहेत. आणि जेव्हा हा सामान्य प्रेक्षक असे माझ्या अंगावर पैसे टाकून म्हणतो ना, कुलकर्णी तुला आम्ही विकत घेतलाय, आमच्यासाठी बोलायचं, तेव्हा उगाच इंटेलेक्च्युअल होत आपल्यालाच फार कळतं आणि जगाला फार कळत नाही किंवा अमक्याला कळतं कळतच नाही, माझंच ऐका, असला काय तोरा न मिरवता जे जे काही सांगायचं आहे ते लोकांच्यासाठी उपयुक्त असलेलं निर्भीडपणे मांडत राहणे हे कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य हे व्रत म्हणून पार पाडत राहणार आहे. त्यामुळे माझी संपत्ती तुमच्या समोर उघड करून काय मिळालंय ते सांगितलंय. बाकी कोणी आला शहाणा दिलंय म्हणून सांगणारा अजून काही वेगळं तर मलाही कळवा. नमस्कार.